नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण चालू घडामोडी जानेवारी 2024 या महिन्यातल्या बघणार आहोत. त्याच्यातले प्रश्न बघणार आहोत आपण 50 प्रश्न. तुम्हाला याच्यावर PDF सुद्धा दिलेले आहे ते की 50 टॉपिक जे आहेत महत्वाचे ते तुम्ही वाचून घ्या. Abhyas Katta ॲपवरती PDF available आहे. या ठिकाणी आपण प्रश्नसंच बघतो आहोत. 50 प्रश्नांची उत्तरं बघूया किती जण देतात. स्वतः चेक करून बघा 50 पैकी मला किती बरोबर येत आहेत माझे. Abhyas Katta नावाचा ॲप आहे आपला, त्या ठिकाणी नवीन विविध बॅचेस आहेत. आता पोलीस भरती निघालेली आहे, आरोग्य भरती, ग्रामसेवक भरती, MPSC combine सगळ्यांच्या बॅचेस तुम्हाला इथे भेटतील. पश्चिम बंगालमधील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना मोफत स्पर्धा परीक्षेचं प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी एक व्यापक सामाजिक कल्याणकारी योजना सुरू केली. तिचं नाव काय? यशस्वी, योगश्री, भाग्यश्री, लक्ष्मी. बघा, मोफत स्पर्धा परीक्षेचं प्रशिक्षण. मित्रांनो, योगश्री नावाची ती योजना आहे. तुम्ही जर पश्चिम बंगालबद्दल थोडंसं वाचलं असेल ना, संदेश खाली नावाचं एक गाव गाजतंय बघा. प्रकरण तापलेलं आहे, बरंचसं आहे. काय चालू आहे बरं, कशा संदर्भात काय घडली घटना, थोडंसं विचार करा, कुठेतरी वाचा, वाचलं असेल तर आठवा. खालीलपैकी कोणत्या भारतीय गायकाने दुबई येथे कन्सर्न फॉर क्लायमेट या कार्यक्रमामध्ये तब्बल 140 भाषांमध्ये गीत गायलं आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला. 140 भाषांमध्ये गीत गातोय किंवा ती. या रहमान, सुचेता सतीश, विशाल डडलानी, सोनू निगम. 140 भाषा आहे मित्रांनो. आपल्याला किती भाषा येतात आणि त्या भाषांमध्ये ते गीतं गायचे हे सोपं नाहीये. सुचेता सतीश यांनी हा वर्ल्ड रेकॉर्ड केलाय. भारत देशाची पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल कोणती? AK-47, Ugram, 55, Fire 47. बघा, पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल म्हटलेलं आहे. उग्रम हे तिचं नाव आहे, पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल. कोणत्या चित्रपटाला 81व्या गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळतो आहे? The Bear, Oppenheimer, Poor Things, John Wick 4. बघा, गोल्डन ग्लोबचा सर्वोत्कृष्ट चित्रपट सगळ्यांना माहित पाहिजे, चुकणार कोणाचंच नाहीये. ओपनहायमर नावाचा हा चित्रपट आहे. भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार कोण बनल्या? सुभेदार पाहिजे. अवनी चतुर्वेदी, प्रीती रजक, राणी बंग, पूनम सिन्हा. 5 नंबरचा प्रश्न आहे, भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार प्रीती रजक. भारताच्या कोणत्या टेनिसपटूने Australia Open tennis grand slam स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे? ऑस्ट्रेलिया ओपन बद्दल बोलतोय, भारतीय टेनिसपटू आहे विजय अमृतराज, सुमित नागल, रमेश कृष्णा, रोहन बोपन्ना.
मला वाटतं सध्या चर्चेत आहे रोहन बोपन्ना, तुम्हाला लक्षात ठेवायची. आगामी काळातल्या विविध परीक्षा, आता तुम्हाला ज्या काही परीक्षा होतील, आता सरळ सेवेच्या आपण बघतोय निवडणुकांमुळे बऱ्याचशा जागा निघतायत. तुम्हाला हे प्रश्न, हे 50 प्रश्न तर करूनच जायचे. मी आता पुढचं पुन्हा फेब्रुवारीचे सुद्धा तुम्हाला देणार आहे. प्रत्येक महिन्याचं हे येत राहील PDF plus analysis. Australian Open tennis Grand Slam स्पर्धा जी आहे त्याच्यामध्ये पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकवणारा सर्वात वयस्कर, या वयस्कर म्हटले गेले पुन्हा लिएंडर पेस, महेश भूपती, रोहन बोपन्ना, आनंद अमृतराज, तो सुद्धा रोहन बोपन्ना आहे. केंद्रीय निवडणूक आयोग आहे. लोकसभेची निवडणूक 2024 कोणती टॅगलाईन आहे मित्रांनो? हा ज्वलंत असा प्रश्न आहे, कारण पुढचे 3 महिने तुम्हाला फक्त लोकसभा निवडणुकीचा महासंग्राम बघायला भेटणार आहे. अब की बार मोदी सरकार, निवडणूक लोकशाहीचा उत्सव, निडर भारत, चुनाव का पर्व देश का गर्व. काय इलेक्शन कमिशनची टॅगलाईन कोणती आहे? प्रश्न तुमच्यासाठी आहे, चुनाव का पर्व देश का गर्व. पक्षांतर बंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखालील समिती स्थापन करण्याची घोषणा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केली आहे? बघा, पक्षांतर बंदी कायदा आहे, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला कोणाच्या अध्यक्षतेखाली, कारण की हे सध्या खूप गाजता आहे मॅटर, हे लक्षात ठेवा. कोण आहे? नरेंद्र सिंह तोमर, नरहरी झिरवाळ, राहुल नार्वेकर, दिलीप वळसे पाटील, राहुल नार्वेकर. 69व्या फिल्मफेअर पुरस्काराचे आयोजन कोठे करण्यात आले होते? बघा, 69वा फिल्मफेअर पुरस्कार मुंबई, गांधीनगर, दिल्ली, हैदराबाद. 69वा फिल्मफेअर कुठे होतोय? गुजरातमध्ये होतोय. गुजरात म्हटलं की गांधीनगर येते. आता कोणता चित्रपट सर्वोत्कृष्ट आहे? बघा बरं का, हे गाजलेलं आहे, हे या महिन्यामधल्या म्हणजे टॉपच्या स्टोरीज मधले आहे. आणि तो चित्रपट 12वी फेल, ॲनिमल, जवान, फायटर. कन्फ्युज होऊ नका कोणत्या चित्रपटाला कोणते पुरस्कार भेटत आहेत. मित्रांनो, 12वी फेल नावाचा चित्रपट जो आहे त्याला या ठिकाणी हा पुरस्कार भेटतो आहे. भारताचे माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू कोणता पुरस्कार? पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न. आणि यंदाचे भारतरत्नही तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. मात्र माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना पद्मविभूषण नावाचा पुरस्कार भेटतोय. राम नाईक यांना कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठीचा पद्मभूषण भेटतोय? 2024 बघा, 2024 चे पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री आणि भारतरत्न तुम्हाला तोंडपाठ करून ठेवायचे आहे. भारतरत्नावर मी तुमचं लेक्चर घेतलेला आहे. 13 नंबरचा प्रश्न आहे राम नाईक सामाजिक सेवा.
खेलो इंडिया युथ गेम्स 2024 19 ते 31 जानेवारी कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आले? तमिळनाडू, बिहार, केरळ, गोवा. मित्रांनो, तमिळनाडू हे राज्य या ठिकाणी आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या वर्षीचे एकूण 132 पद्म पुरस्कारामध्ये महाराष्ट्रामधील किती आहे? म्हणजे 132 जणांना दिले पद्म महाराष्ट्र. 13, 12, 11, 10. 15 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. महाराष्ट्रामधले 12 जण आहेत यांना पद्म पुरस्कार भेटला आहे. आता तुम्हाला महाराष्ट्रातला व्यक्ती त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे हे माहीत असलं पाहिजे. भारतातील पहिल्या स्वदेशी विकसित हिपॅटायटिस ए लसीला काय नाव देण्यात आलेलं आहे? बघा, हिपॅटायटिस ए लस आहे स्वदेशी, पहिली स्वदेशी. हॅविसूर, H1N1, Kennedy, वॅक्सी फ्लू. बघा, त्या लसीचं नाव काय? हॅविसूर नावाची ती लस या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. फोर्ब्सच्या अहवालानुसार, फोर्ब्स म्हणतो आपण, कोणत्या देशाचे चलन हे जगातील सर्वात मजबूत चलन आहे? कुवेत, भारत, रशिया, चीन. सर्वात मजबूत चलन फसवणार आहे. कुवेत हा तो देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जगातील सर्वात उंच पुतळ्याचं अनावरण एका राज्यात झालंय. डॉक्टर आंबेडकरांचा सर्वात उंच जगातील म्हटलंय, कुठे झाला, कोणाच्या हस्ते झाला? प्रश्न भारी आहे मित्रांनो. आंध्र प्रदेशमध्ये हा पुतळा आहे. सर्वोत्तम क्रिकेटपटूचा पुरस्कार कोणाला? शुभमन गिल, के नायडू, सचिन तेंडुलकर, विराट कोहली. बघा, तुम्हाला दोन तर कट करायचे पहिले. के नायडू, CK Naidu म्हणतात खरं म्हणजे सचिन तेंडुलकर, ते सध्या खेळत नाहीये. मग सध्या लेटेस्ट मधलं जर बघितलं तुम्ही तर शुभमन गिल हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रातील कोणतं डार्क स्काय पार्क असलेलं भारतातील पहिलं आणि आशियातील पाचवा व्याघ्र प्रकल्प आहे? Dark sky park Pench, Tadoba, Kaziranga यापैकी नाही. 20 नंबरचा प्रश्न आहे. भारतातला पहिला आणि आशियातला पाचवा कोणता डार्क स्काय पार्क? पेंच व्याघ्र प्रकल्प कुठे आहे मला सांगायचंय, जिल्हा सांगायचंय, पेंच कुठे आहे मी तुम्हाला त्यावर बोललेलो आहे आणि आलं पाहिजे प्रत्येकाला. समुद्रावरील भारतातील सर्वात लांब पुलाचं उद्घाटन कोणी केलं? अमित शहा, अनुराग ठाकूर, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह. भारतातील सर्वात लांब पुलाचं उद्घाटन नरेंद्र मोदींच्या हस्ते होते. डॉक्टर प्रभा अत्रे वयाच्या 91व्या वर्षी निधन होत आहेत. काय कोण होत्या, काय होत्या? राजकारण, शास्त्रीय संगीत, आरोग्य, सिनेमा. बघा, डॉक्टर प्रभा अत्रे मित्रांनो शास्त्रीय संगीताशी संबंधित हे नाव आहे. अर्जेंटिनाचा सुपरस्टार आहे ज्याला सर्वोत्कृष्ट फिफा पुरुष खेळाडूचा पुरस्कार मिळालेला आहे. कोणाला?
सर्वोत्कृष्ट फिफा पुरुष खेळाडूचा पुरस्कार कोणाला भेटतोय? पुन्हा एकदा म्हटलंय, म्हणजे आधी भेटला होता मेस्सी, एम्बाप्पे, हॉलंड, पेप गार्डिओला. 23 नंबरचा प्रश्न आहे, लिओनेल मेस्सी याला तो पुरस्कार भेटतोय. भारतात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारी बोट उत्तर प्रदेशातील अयोध्यातील कोणत्या नदीवर चालवली जाणार आहे? शरयू, नर्मदा, गोदावरी, यमुना. बघा, सौर ऊर्जेवरची बोट पहिल्यांदा चालवली जाते. अयोध्या आहे, अयोध्या म्हटलं की नदी माहित असली पाहिजे, बस संपला विषय. अयोध्या म्हटलं की शरयू नदी. शास्त्रज्ञांनी केरळमध्ये पॅरामायरोथेसियम इंडिकम नावाची नवीन फायटोपॅथोजेनिकची प्रजाती शोधून काढली. काय आहे फायटोपॅथोजेनिक? बघा, केरळमध्ये शोधल्या गेली बुरशी, स्पायरोगैरा, पॅरामिशियम कीटक. 25 नंबरचा प्रश्न आहे, बुरशीची ही प्रजाती आहे. मित्रांनो, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. इथे तुम्हाला सरळ सेवेची सुपर बॅच भेटणार आहे. आरोग्य सेवकची zp बॅच आहे, आरोग्य सेविकाची, ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, कृषी सेवक आहे, मनपा आहे. सगळ्यात महत्वाचं पोलीस भरतीची नवीन फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी तुम्हाला लेखीची आपण सुरू केली आहे. तलाठीची बेसिक बॅच चालू आहे, महा टीईटीची बॅच सुद्धा चालू आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. माफक शुल्कामध्ये तुम्हाला सर्वोत्तम दर्जाचं material, live session, recorded session या ठिकाणी भेटणार आहे. भारतीय राज्यघटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आंध्र प्रदेशातील विजयवाडा ते सर्वात उंच पुतळा, त्याला नाव काय दिलं? प्रश्न भारी आहे. आता तुम्ही विसरत नाही, विजयवाडा विसरत नाही, आंध्र विसरत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उंच पुतळा तुम्ही विसरत नाही. स्टॅच्यू ऑफ काय? Social justice, unity, liberty, knowledge. Statue of unity आम्ही कोणाच्या पुतळ्याला म्हणतो? स्टॅच्यू ऑफ लिबर्टी कोणाच्या पुतळ्याला म्हणतो? स्टॅच्यू ऑफ नॉलेज कोणाला म्हणतो? हे झालंय आधी already. Statue of social justice, सामाजिक न्यायाचा पुतळा असं ती नाव दिलंय. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणाला त्याने केलेल्या शौर्यासाठी मरणोत्तर प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय? आदित्य ब्राह्मणे, आदित्य ससाने, धीरज मिर्झा, प्रणव ढाकणे. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणाला? आदित्य ब्राह्मणे यास गौरवण्यात आलेला आहे. अयोध्या येथे राम मंदिरामध्ये प्रतिष्ठापना झालेल्या श्रीरामाच्या मूर्तीला कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? बघा, श्रीरामाची मूर्ती अयोध्यापती, बालकराम, श्रीराम, सीतापती. मित्रांनो, बालक राम या नावाने, प्रश्न भारी आहे. असा हटके काहीतरी आलं तर मग तुमचं चुकायला नको. 2024चा प्रजासत्ताक दिन आहे, महाराष्ट्राचा चित्ररथ आहे, कशा संदर्भात होता? बालिका बचाव, श्री शक्ती नारी, डिजिटल इंडिया, भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज.
2024. हा प्रथम बक्षीस कोणाला भेटलं तो एक वेगळा प्रश्न तयार होईल. भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित हा चित्ररथ होता. सर्वोच्च नागरी सन्मान मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? जयप्रकाश नारायण, कर्पुरी ठाकूर, विदा सावरकर, नितीश कुमार. सगळ्यांना माहिती आहे कर्पुरी ठाकूर आहे. इतरही नावं आपल्याला दिसत आहेत, पण इथे मरणोत्तर मध्ये हे एक नाव आहे ऑप्शन मधलं. T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेट 150 बळी घेणारा गोलंदाज तुम्हाला विचारलाय. Keshav Maharaj, Tim Southee, Virat Kohli, Josh Hazlewood. बघा 150, 150 बळी T20 मध्ये घेणं एवढं सोपं नसतं. घेतले टीम साउदीने घेतले. कोणत्या देशाचे खेळाडू मला सांगा. देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ झाला. कुठे? गुजरात, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार. मित्रांनो महाराष्ट्रामध्ये नमो महिला सशक्तीकरण अभियान. कोणत्या छापाखान्याने Modi emerging a green future हे पुस्तक प्रकाशित केले? कोणतं प्रकाशन कोणतं आहे? पब्लिकेशन कोणतं आहे? Harvard printing press, Harper Collins प्रकाशन, पेंटागॉन प्रेस यापैकी नाही. Modi emerging a green future 33 नंबरचा प्रश्न आहे. पेंटागॉन प्रेस नावाचे छापखाना हे प्रकाशित करते. उच्च शिक्षण संस्थांमध्ये मानवी मूल्य आणि व्यावसायिक नैतिकता रुजवण्यासाठी भारतातील विद्यापीठ अनुदान आयोगाने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वाचं नाव काय? मानवी मूल्य आणि व्यावसायिक नैतिकता. दीक्षा, उत्साह, मूल्यप्रवाह 3.0, मूल्यप्रवाह 2.0. काय मित्रांनो, मानवी मूल्य आणि व्यावसायिक नैतिकता रुजवायची आहे उच्च शिक्षण संस्थांमध्ये. UGC जे तत्व जारी करत आहे त्याला आम्ही म्हणतोय मूल्य प्रवाह 2.0. अश्वारूढ खेळासाठी अर्जुन पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला. बघा अश्वारूढ खेळ म्हटलंय, अश्वारूढ म्हणजे काय? दिव्यकृती सिंग. अश्व म्हणजे काय मला सांगा, सोपं. मीना चाहू, दिव्या सिंग, सानिया मिर्झा. कोण खेळाडू आहे? दिव्यकृती सिंग ही ती खेळाडू आहे. अर्जुन पुरस्कार भेटतोय, लहान नाहीये पुरस्कार, लहान नाहीये. माझी शाळा माझा अभियान कोणतं राज्य? कोणतं राज्य तुम्हाला माहित नाहीये. बघा आमच्या राज्यात सुद्धा काहीतरी चालू आहे, पण हे राज्य हिमाचल प्रदेश आहे. आपल्याकडे सुद्धा असंच एक अभियान राबवलं जात आहे, त्याचं नाव काय? अल्प आणि मध्यम उत्पन्न असलेल्या व्यक्तींना त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक स्कीम आणली आहे. काय भारी बघा, सौर ऊर्जा पॅनल तुमच्या छतावर बसवले जाणार, तुमच्या घरांच्या. प्रधानमंत्री सोलर योजना, सूर्योदय योजना, सूर्यास्त योजना यापैकी नाही. प्रधानमंत्री सूर्योदय योजना आपण त्यास म्हणतोय. भारतीय शेअर मार्केट जगातला कितव्या क्रमांकाचं इक्विटी मार्केट बनलेलं आहे? बघा महत्वाचं आहे, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, जगात कितव्या नंबरचं आहे?
बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आपण त्याला म्हणूया, भारतीय म्हटलंय खरं यांनी. आता त्याच्यामध्ये हे दोघांचं मिळून म्हणतात की काय माहित नाही, म्हणजे NSE BSE वगैरे एकत्रित असेल तो कदाचित आकडा सगळ्यांचा. भारतीय नौदलाचा बहुराष्ट्रीय सराव मिलन 24 कुठे आयोजित केला आहे? बघा मिलन 24 बद्दल आपण बोलतोय. चेन्नई, कोची, विशाखापट्टणम, मुंबई. 39 नंबरचा प्रश्न आहे. मिलन 24 मित्रांनो विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. झाग्रेब ओपन 2024 कुस्ती स्पर्धेमध्ये 57 किलो गटामध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने सुवर्णपदक जिंकले? अमन शेहरावत, दीपक पुनिया, विजय कुमार, यश तुशीर. झाग्रेब ओपन 2024 कुस्ती स्पर्धा आहे, महत्वाची आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरची आहे. अमन शेहरावत हा तो विजेता आहे. भारतीय नौदल आहे स्वदेशी बनावटीचं ड्रोन जे खरेदी केलंय, दृष्टी 10 भारत आकाशवास स्कायरा. दृष्टी 10 नावाचं ड्रोन आहे जे स्वदेशी बनावटीचं आहे, भारतीय नौदलाने खरेदी केलेलं आहे. कोणत्या महानगरपालिकेने महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिकेच्या ई गव्हर्नन्स निर्देशांकामध्ये प्रथम क्रमांक पटकवला? संभाजीनगर, पिंपरी चिंचवड, परभणी, ठाणे. 42 नंबरचा प्रश्न आहे. पिंपरी चिंचवड ई गव्हर्नन्स निर्देशांक पहिला क्रमांक. संसद रत्न पुरस्कार सुकांता मुजुमदार कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित आहे? महाराष्ट्रातल्या काही जणांना भेटलेला आहे. इथे या भाजपच्या आहेत. महाराष्ट्रामधले कोणते नावं तुम्हाला आठवत आहेत? पेपरला न्यूज येऊन गेली, मला वाटतं माहित असलं पाहिजे. चांदबी महोत्सव, चांद बीबी असेल कदाचित यार, कोणत्या राज्यात? 44 चांदुबी म्हटले हा पण इथे हरियाणा, आसाम, बिहार, पश्चिम बंगाल. आसाम चांदुबी महोत्सव. महाराष्ट्रातील कोणत्या खासदारांना यावर्षीचा संसद रत्न पुरस्कार? अमोल कोल्हे, सुप्रिया सुळे, श्रीकांत शिंदे, 1 आणि 2. बघा संसद रत्न कोण होते? डॉक्टर अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे. बघा 45 नंबरचा प्रश्न आहे. पण यार ऑप्शन तसं नाहीये, यांनी 1 आणि 3 दिले, श्रीकांत शिंदे आणि अमोल कोल्हे दिले. मला जरा इथे घोळ वाटतो या प्रश्नाचा. आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्ट 2024 अपंग व्यक्तीसाठी आयोजित केला होता. पहिला कार्यक्रम कोणत्या शहरात झाला? पुणे, गांधीनगर, गोवा, हैदराबाद. 46 नंबरचा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्ट अपंग व्यक्तींसाठीचा गोव्यामध्ये होतोय. महाराष्ट्रातील शिवडी नावा सेवा सेतू काय नाव आहे? अटल बिहारी वाजपेयी, पंडित नेहरू, बाळासाहेब ठाकरे, वल्लभभाई पटेल. 47 नंबरचा प्रश्न आहे. सागरी सेतू उद्घाटन झालं, गाजावाजा आहे, महत्वाचं काम आहे, अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या पोलीस महासंचालक महिला, मला वाटतं कोणाचं चुकलं नाही पाहिजे. कोण? स्वाती स्वामीनाथन यांचा संबंध नाही, किरण बेदी नाही, रश्मी शुक्ला. भारतीय महिला क्रिकेट खेळाडू एक दिवसीयमध्ये 100 विकेट पूर्ण करताय दीप्ती शर्मा, सानिया सिंग, किरण शुक्ला, रश्मी नाईक. कोण आहे? दीप्ती शर्मा भारतीय महिला खेळाडू आहे, 100 विकेट घेते. आसाममधील जैवविविधता असलेला हॉटस्पॉट इको टुरिझमला चालना द्यायची, त्यासाठीचा महोत्सव कोणता?
चांदुबी आसाम कोणता कोणता झालं? चांदुबी महोत्सव म्हणजे आसाम तुमचं पक्क झालंय. कशासाठी? इको टुरिझमला चालना देण्यासाठीच आहे. आणि तुमच्या अभ्यासाला चालना देण्यासाठी abhyas katta नावाचा ऍप आहे. कंबाईन राज्यसेवेचे बॅचेस आहेत. स्टेट बोर्ड, इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK special batches या ठिकाणी तुम्हाला भेटतील. व्हिडिओ आवडत असेल लाईक करत चला, शेअर करत चला. तुमची इच्छा असेल तर जानेवारी 2024 ची आपण 50 पॉईंटची जी PDF आहे त्याच्यावरचं सुद्धा एक लाईव्ह सेशन आपण घेऊया. थांबतो, धन्यवाद.